कुठला बी बिझनेस तुम्ही कमी करा पण इमानदारीनं करा, तर त्याच्यात फळ आहे.
हो. काही काम करा. हं. बरोबर. बरं.
मी तर म्हणतो ना, त्या व्यवसायामध्ये 1 रुपयाचा तोटा नाही.
हं. हं.
आता जे म्हणतात ज्याला करायचं नसेल ते बघा, नाचता येणार त्याला अंगण वाकडं.
ओके.
बरोबर आहे.
बरोबर आहे.
<laughs> हा.
हां.
तर तुम्ही व्यवसाय 2 म्हशापासून चालू करून बघा, तुम्ही जर त्याच्यावर मन लावून केलं तर ते होते.
हं. हं. ओके.
आणि तुम्हाला जर सोन्याची थाळी बी दिलं तर मग तुमचं त्याच्यात मन नाही तर ते कसं काय होणार आहे?
हं. बरं.
म्हणजे आपण जसं आपल्या कुटुंबातल्या माणसाची काळजी घेतात, म्हणजे आपल्याजवळ प्राणी आहे असं समजायचं नाही, ते बी एक आपल्या कुटुंबातले सदस्य समजून जर केलं तर खूप व्यवस्थित होतं.
हं. ओके. हां. आपलं चांगलं.
नाहीतर बघा ना, 1-2 जनावर असते, कधी खायला राहणार, कधी वेळेवर टाइम टू टाइम, कधी आपल्याला भेटलं तर नाही चालेल, पण त्यांच्याकडे लक्ष देता.
हो.
एक बिहारी होता, त्याचा चुलता काहीतरी मरण पावला होता.
हं. बरं.
त्याला फोन आला,
हं.
अरे भैया तेरे चाचा का डेथ हो गया, तुम आ जाओ.
हं.
तर त्याने काय उत्तर द्यावं त्याला?
हं.
ठीक है भैया, चाचा तो गया ठीक है, लेकिन अगर मैं ये सब छोड़ के आऊंगा तो मेरा इधर सेठ जाएगा, उसका बहुत बड़ा नुकसान हो जाएगा, इसके लिए तुम उसका क्या है क्रियाक्रम करो, उसको मैं ये सेठ का इधर का भैंस का बंदोबस्त करके दूसरा आदमी रख के मैं आता.
आपले लोकं असतील तर सगळं सोडून देऊन जातात.
लगेच त्यांना तर फक्त निमित्त पाहिजे.
हं.
कंदोऱ्या कंदोऱ्या 2 दिवस आहे म्हणजे.
<laughs> वाह!
<laughs>
नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी विकास या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आपल्या चॅनलमध्ये शेती, शेतीपूरक व्यवसाय, शेतीला जे जोडधंदा अनेक शेतकरी करतात त्यांची आपण मुलाखत आपल्या चॅनलच्या माध्यमातून घेत असतो. तर मी आज धुप्पा, तालुका नायगाव, जिल्हा नांदेड येथील एका प्रगतिशील म्हणजे शेतकरी तर आहेत ते आणि स्वतः एक सिव्हिल कॉन्ट्रॅक्टर आहेत. सिव्हिल कॉन्ट्रॅक्टर असून सुद्धा त्यांच्या एक शेतीशी त्यांची नाळ जोडून होती, एक त्यांना आवड होती. त्या आवडीच्या जोरावर त्यांनी आता या ठिकाणी 30च्या वरून यांच्याकडे जनावर आहेत. तर त्यांची संपूर्ण मुलाखत आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तरी तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा मित्रांनो.
माझं नाव माधव रामराव वाघमारे, राहणार धुप्पा, तालुका नायगाव, जिल्हा नांदेड.
सर, आता तुम्ही सिव्हिल कॉन्ट्रॅक्टर या व्यवसायामध्ये आहेत का?
हो.
बरं. तर आता एक तुम्हाला उत्पन्न, सिव्हिल कॉन्ट्रॅक्टर म्हणजे एक चांगलं उत्पन्नाचं साधन असून सुद्धा तुम्ही हा दूध व्यवसाय करायचा तुम्हाला कशामुळे वाटलं?
उत्पन्नाचा विषय बाजूला ठेवून ह्या व्यवसायामध्ये येते वेळेस कुठलाही माणूस असो किंवा कोणी असो, जर व्यवसाय करायचा असला तर त्या दुधाचा व्यवसायच नसून कोणताही व्यवसाय असो, त्याच्यामध्ये पूर्णपणे त्याची गोडी असली पाहिजे, त्याचा छंद असला पाहिजे, तर ते होते.
हं.
आणि मुळात आम्हाला आमचं घर पूर्ण शुद्ध शाकाहारी,
बरं.
त्याच्यामुळं आम्ही दूध आणि दही खाल्ल्याशिवाय आम्हाला जमत नाही.
बरं.
मग मुळामध्ये एक आम्ही गाय म्हैस आणली आमच्या बोरगाव थडीहून.
बरं.
त्या म्हशीसाठी एक माणूस लागत होता. माझा दुसरा व्यवसाय असल्यामुळे मी काही ते बघू शकत नव्हतो.
हं. बरं.
मग त्या एका म्हशीवर एक माणूस ठेवला. मग त्या माणसाचं असं म्हणणं होतं की बाबा दादा, तुम्ही एका म्हशीसाठी एका माणसाला एवढे पेमेंट देता, तर आणखी 4 आणा.
हं.
मग त्या माणसाचं पण रोजगार चालायला लागलं त्याच्यावर, मला पण बरं वाटायला लागलं.
बरं.
असं वाढत वाढत हे इथपर्यंत आलेले आहे.
म्हणजे घरी तुम्हाला दुधाची एक आवड होती, दूध असल्याशिवाय जमत नव्हतं.
हो, नाही, अजिबात नाही.
त्याच्यामुळे तुम्ही एक म्हैस आणली आणि एक म्हशीला तर आपल्याला कसं माणूस ठेवावा लागले, त्याचं जर वाढ रूपांतर केलं.
हो, ठेवावं लागलं. हो,
आणि सर महत्वाचा मुद्दा सांगले, कुठला व्यवसाय करताना त्याच्यामध्ये आवड महत्वाची आहे.
आवड आहे.
हां, मग तुम्हाला कुठेतरी म्हणजे तुम्ही एक चांगलं दुसरीकडे तुमचं कॉन्ट्रॅक्टर या व्यवसायामध्ये असून सुद्धा एक शेतीविषयक तुम्हाला आवड होती, छंद, त्याच्यामुळे हा व्यवसाय सुरू केला.
आवड होती. हो, छान सुरू केलं. हो.
बरं, तर आता एकूण किती म्हशी आता तुमच्याकडे?
आता एकूण एकूण माझ्याकडे 18 म्हशी आहेत आणि 3 गाय आहेत आणि लहान मोठे धरून असं 35 जनावर आहेत त्यांचे, छोटे मोठे.
बरं. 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 हं. आता हा जे म्हशी आहे सर नेमकं म्हणजे आपल्या इथूनच खरेदी केली आहे की बाहेर कुठून आणलेला?
हां, नाही नाही, आमचा एक मित्र आहे देशमुख साहेब म्हणून, ते आम्हाला ह्या बिझनेसमध्ये यायला त्यांची खूप मोलाची साथ झाली बरं.
हं. बरं. बरं.
म्हणजे ते मला हिंमत दिली, दादा तुम्ही घ्या, मी आहे तुमच्या पाठीशी.
हं.
ते मला धुळ्याहून म्हशी आणून दिले त्यांनी स्वतः.
बरं. बरं.
आणि पेमेंट जसं म्हणजे भेटलं तसं घेऊन गेले, कधी फोन सुद्धा केले नाही ते.
हं. बरं, बरं.
हां.
आता तुमच्याकडे कुठल्या जातीच्या म्हशी आहेत?
माझ्याकडं जाफराबादी आहेत, मुरा आहेत, पंढरपुरी आहे, गावरान आहे, राजस्थानी मुरा आहे आणि HF आहे आणि गावरान गाय, अशी 5-6 जातीचे संपूर्ण.
हं. हं. बरं. बरं. हं. सगळ्या.
हो.
ते हरियाणा हरियाणा पंजाबवरून काही लोक म्हशी वगैरे आणतात, तर तुम्ही न आणता आपल्या इकडल्या भागातल्याच घेतल्या का सर?
नाही नाही, तेवढा वेळच नसते ना सर हरियाणाला जा इकडे.
बरं. हां, हां.
हे विश्वास खूप महत्वाची चीज असते.
बरं.
आता ते माझा मित्र म्हणला, दादा असं असं आहे, आम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवून घेतलं आणि ते सार्थक झालं सर.
हं. बरं. तर आता एकूण तुमच्या या युनिटमध्ये दिवसाचं दूध संकलन किती आहे?
दिवसाचं दूध संकलन 180 ते 200 लिटर.
दोन्ही टाइमचं म्हणून.
हो, दोन्ही टाइमचं.
बरं. आता दूध कुठं देता सर तुम्ही?
दूध आमचे खतगावकर साहेबाची पब्लिक स्कूल आहे, तिथे 100 लिटर देतात आणि बाकीचं मदर डेअरी आहे वर तिथे.
हं. हं. बरं.
हां,
तर आता म्हणजे दोन्ही ठिकाणी हॉस्टेलला काय दूध जाते का? शाळेला?
शाळेला.
हां.
हो, ते 60 रुपये पर लिटर.
ते काय भावाने दूध देता? बरं.
हां, डेअरीला 62, 61, 70, 72 पर्यंत लागतं.
आणि डेअरीला काय फॅट लागतं? बरं. बरं. त्याच्या खुराकाचं नियोजन कसं आहे सर? म्हणजे आहारा चारामध्ये काय देता तुम्ही?
चाऱ्यामध्ये एक गुजराती एक हे आहे बीट नेपेर, हां, आणि गजरा गवत आहे.
नेपियर वगैरे का? हां. बरं.
एका आमच्या मित्रानं सांगितलं बाबा त्या कारल्याच्या की खूप छान बीट आहे आणि ते एक वर्ष टाकल्यानंतर 8 वर्ष येते.
हं. बरं.
त्याच्यानं फॅट पण वाढते आणि दूध पण वाढते.
बरं. हं.
म्हशींची तब्येत छान असते.
बरं. आता 2 टाईमच चारा देतो ना सर इकडं?
2 टाईम, 2 टाईम.
बरं. त्याच्यामध्ये वाळल्यामध्ये काय असतं तुमच्याकडे?
वाळल्यामध्ये कडवा, हां, ज्वारीचा कडवा.
बरं. ज्वारीचा कडबा. बरं.
ते पण आम्ही 1-2 वर्षाचे स्टॉक करून ठेवलेले आहे.
बरं. काय भाव मिळाला सर कडबा तुम्हाला?
कडवा 800 ते 1000 रुपये मिळाले.
अ,
आणि लास्टला म्हणजे ते गेल्या वर्षी खूप स्वस्त होतं ना, 300-400 पर्यंत पण मिळाला.
हो, हो.
काही लोक तर फुकट घेऊन जाऊ.
बरं. म्हणजे थोडं ज्वारीचं प्रमाण आपल्या भागामध्ये जास्त झालं होतं.
<chuckles> जास्त झालं होतं. हो, हो, हो.
त्याच्यामुळं कधी म्हणजे महाग भेटते, कधी स्वस्त.
<chuckles> कधी स्वस्त भेटते.
बरं.
आता मी हेच कडबा 4000 आणले.
बरं.
4000 रुपयाला 100.
हो, हो.
हा, 400 ने आणलं असं.
आणि आता 400 नाही आणले का? जसं असेल तसं आपलं ॲडजस्ट.
हा.
बरं. आणि यांच्या खुराकाचं प्रमाण काय असतं? त्या खुराकामध्ये काय काय देतो?
खुराकामध्ये सरकी पेंड आणि हरभऱ्याची चुनी, परत ते सुग्रास आणि पतंजलीचं एक मिक्स येते, ते असे 3-4 आयटम देतात.
हं. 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 बरं. बरं.
आणि दर रविवारी
हं.
आपण कसं सणावाराला पुरणपोळी खातोय, तसं दर रविवारी एका म्हशीला 250 ग्राम सरसो तेल, राईचं आणि अर्धा किलो गूळ.
हं, हं. बरं. हं. बरोबर.
हं.
हां, त्यात
त्याच्यानं काय असते, पोट साफ असते, म्हैस बिमार पडत नाही, असं डॉक्टरांचं पण सगळ्याचं मत आहे.
बरं. हं. तर आता हे कुठून तुम्हाला समजलं, की दर रविवारी आपण इथं जर त्या ठिकाणी सरसो तेल आणि गूळ दिलं तर चांगला फायदा होतो?
आमचे ते देशमुख साहेब आहेत ना मित्र, हां, त्यांच्याकडे खूप म्हशी आहेत, खूप मोठा व्यवसाय आहे त्यांचा.
हां. बरं.
त्यांनी आम्हाला वेळोवेळी सांगतात. आमचे डॉक्टर जाधव साहेब इथं म्हणजे ह्या युनिटमध्ये, ह्या एरियामध्ये आहेत ते दररोज येऊन आम्हाला 2-4 दिवसाला येऊन म्हशाची पाहणी करतात, असं नाही असं करा, तपासतात ते, त्यांचे ते टेम्परेचर बघतात.
हं. बरं. हं. बरं.
म्हणजे आपण जसं आपल्या कुटुंबातल्या माणसाची काळजी घेतात, जे आपल्याजवळ प्राणी आहे असं समजायचं नाही, ते बी एक आपल्या कुटुंबातले सदस्य समजून जर केलं तर खूप व्यवस्थित होते.
हं. ओके. हां. छान सर, म्हणजे चांगली गोष्ट सांगला तुम्ही.
हां, हो,
इथं जर व्यवसाय जर करायचा असला तर ते आपल्या कुटुंबाचे सदस्य म्हणून जर केलं तर त्या ठिकाणी आवड निर्माण होईल आणि आपलं चांगलं.
असं. हां, हो. नाहीतर बघा ना, 1-2 जनावर असते, कधी खायला राहणार, कधी वेळेवर टाइम टू टाइम, कधी आपल्याला भेटलं तर नाही चालेल, पण त्यांच्याकडे लक्ष देतात.
हो. बरोबर.
हां, हो.
चांगली गोष्ट आहे सर. आणि सर आता तुम्ही कॉन्ट्रॅक्टर असताना तिकडलं काम करत म्हणजे कसं मॅनेज करता इकडं तुम्ही आता?
नाही, आता कसं तिकडलं 8च्या नंतर असते आमचं, 8-9च्या नंतर सकाळी.
सकाळी की हां.
मग मी उठतो 4:30, जास्त उठलं म्हणजे 5ला, कितीलाही झोपा, झोप येत नाही.
बरं. बरं.
ते सवयच आहे लहानपणापासून.
बरं, बरं.
<chuckles> ते मग ते 1 तास मॉर्निंग वॉक वगैरे झालं की मग नंतर 2-2.5 तास मला इकडे भेटते बघून.
हं. बरं, बरं.
मग संध्याकाळी जेव्हा आम्ही 7-8 वाजता घरी येतात, कधी 5ला येतात, कधी 6ला येतात.
हं.
गव्हर्नमेंट जॉब थोडीच आहे आपला.
ओके.
आल्यानंतर 1-2 तास परत इथं गोट्यामध्ये वेळ द्यायचा.
बरं. हं. सगळ्या गोष्टी सेटल असताना सुद्धा तुम्ही दूध व्यवसाय करायला, तर लोकाला काय सांगाल की बाबा दूध म्हणजे व्यवसाय केला तर चांगला आहे का?
नाही, मी तर म्हणतो ना, ह्या व्यवसायामध्ये 1 रुपयाचा तोटा नाही.
हं. हं.
आता जे म्हणतात ज्याला करायचं नसेल ते बघा, नाचता येणार त्याला अंगण वाकडं, बरोबर आहे.
ओके. बरोबर आहे.
<chuckles> हा, तर तुम्ही व्यवसाय 2 म्हशापासून चालू करून बघा.
हां. हं.
तुम्ही जर त्याच्यावर मन लावून लावून केलं तर ते होते.
हं. ओके.
आणि तुम्हाला जर सोन्याची थाळी बी दिलं तर मग तुमचं त्याच्यात मन नाही तर ते कसं काय होणार आहे?
हं. बरोबर आहे. म्हणजे तिकडं महत्वाचा मुद्दा सर कुठला आहे, तुम्ही काम करा त्याच्यामध्ये आवड महत्वाची.
आवड महत्वाची. हा, आवड, इमानदारी.
तर व्यवसाय त्या ठिकाणी सक्सेस. हं.
आता आम्ही एक थेंब पाणी टाकत नाही दुधात.
बरं.
माझी आई मला म्हणते, बघ कुठं त्या मुलांना सांगते, पाणी बिणी अजिबात टाकायचं नाही.
हं. वाह!
आमचे पण लेकरं राहतात त्या शाळेत.
वाह, वाह! छान, छान.
<chuckles> त्या प्रिन्सिपलना माधवराव का दूध की चाय पिओ म्हणते.
वाह, वाह, वाह! आता चहा सुद्धा घेतला तुम्ही ओरिजिनल दुधासारखा आपण वाटला, चांगला वाटला.
<laughs> हा.
तर आता तुमच्याकडे यांना लावण वगैरे करण्यासाठी म्हणजे रेडा आहे की काय?
नाही, हे आमच्या इथं गावामध्ये आहे रेडा.
बरं.
आता मी स्वतः एक ठेवणार आहे.
हं. बरं.
तर हे कमी असल्यामुळं आता माझं पुढचं प्रोसिजर एक 50 एक म्हशी ठेवायचं चाललंय.
हं.
बघू आता, आपल्याला जवळ शेती नाही.
बरं.
आता मी हे सगळं 1 एकरमध्ये सगळंच करतो.
बरं.
आणि जोपर्यंत तुम्ही आता हे 20 म्हशाचं खाद्य आहे म्हणून आपण 20 म्हशा पोसायल्या, आणि 20 म्हशाचं खाद्य आहे 30 जर आणल्या मग ते सगळं सदृढ होणार.
हं. हो. हं. बरोबर आहे. आता एवढं
पुढे आणायचं असेल तर आपल्याला त्याचा चाऱ्याचा बंदोबस्त करावा लागेल.
बरोबर आहे.
मग नंतर मग ते पाऊल उचलायचं करून नंतर.
अगोदर चारा करून नंतर म्हशी आणा.
हा,
बरं सर, आता कामगार किती आता एवढ्या गोट्यामध्ये काम करायला?
एवढ्या गोट्यामध्ये एक बिहारी आहे दूध काढायला, त्याच्या हाताखाली एक माणूस आहे आणि दुसरे 2 बायका म्हणजे ते कुठं गवत हे ते निंदन कुठं.
बरं. हं. हं. सर आता बिहारी काही लोकं म्हणतात व्यवसायामध्ये येतात पण काहीतरी अडचणीमुळे निघून जातात. काम कसं करतात? तुम्हाला बिहारीचा अनुभव कसा आला?
आता बघा, मला असं तर मला 9-10 वर्ष झाले ह्या व्यवसायात, पण 4-5 मध्ये तेव्हा काय माझ्याकडे बिहारी नव्हता.
बरं. हं, हं. हं.
आता 1.5-2 वर्ष व्हायले माझ्याकडे बिहारी आहे.
बरं.
तुम्हाला एक छोटंसं उदाहरण सांगतो त्या बिहाऱ्याचं. एक बिहारी होता, त्याचा चुलता काहीतरी मरण पावला होता.
हं. बरं.
त्याला फोन आला,
हं.
अरे भैया तेरे चाचा का डेथ हो गया, तुम आ जाओ.
हं.
तर त्याने काय उत्तर द्यावं त्याला?
हं.
ठीक है भैया, चाचा तो गया, ठीक है, लेकिन अगर मैं ये सब छोड़ के आऊँगा तो मेरा इधर शेड जाएगा, उसका बहुत बड़ा नुकसान हो जाएगा. इसके लिए तुम उसका क्या है क्रियाक्रम करो, कुछ तो मैं ये शेड का इधर का भैंस का बंदोबस्त करके दूसरा आदमी रख के मैं आता हूँ.
वाह, वाह, वाह! चांगली गोष्ट आहे. म्हणजे असं ते व्यवसाय सोडून.
म्हणजे काहीतरी शिकण्यासारखं आहे त्यांच्याकडून.
हो, हो. आपले लोकं असतील तर सगळं सोडून देऊन जातील ते.
लगेच त्यांना तर फक्त निमित्त पाहिजे.
हं.
कंदोऱ्या कंदोऱ्या 2 दिवस आहे म्हणजे.
<laughs> वाह! वाह!
<laughs>
छान छान. आता सर पाठीमागं तुम्ही ते मुक्त गोठा केल्या.
हं.
छोट्या-छोट्या वासरांना वेगळं कंपाऊंड करून त्या ठिकाणी ठेवल्या. तर यांच्यापासून वेगळं कशामुळे ते ठेवण्यात आले ते?
ते मुक्त गोट्याचं एक बेनिफिट आहे.
हं.
जे वासरं आहेत त्यांना बंदिस्त ठेवल्यानंतर ते त्यांच्यामध्ये एका जागी असून ते बिमार पडण्याची शक्यता असते आणि कोणते जंतू वगैरे त्यांच्याशी होतात आणि असं मोकळं राहिलं म्हणजे हेल्दी राहतात एकदम.
हं. बरं. हं. हं.
त्यांना खायला पण 2 ढोण आहेत, पाणी प्यायला 2 ढोण आहेत. सकाळी दूध काढलं का त्यांना धुतलं की ते आपलं मोकळं होऊन त्याचे वाढ थोडीशी वेगात होते आणि बिमार पडत नाही ते.
हं. बरं.
परत संध्याकाळच्या टाईमला दूध काढायचं, मग वाजत नाही आणि दिवसाचा सूर्यप्रकाश, हवा असं खूप छान आणि तंदुरुस्त असतात.
हां. हं. बरं.
हं.
तर आता काही लोकं म्हशीमध्ये सुद्धा मुक्त गोठा बऱ्याच ठिकाणी काही करतात.
हं.
पण ते तुमचं काय नियोजन आहे का नंतर भविष्यात वगैरे तुम्ही?
नाही, नियोजन ते खूप छान असते, पण त्याच्यासाठी खूप मोठी जागा लागते.
हं.
त्याच्यामुळं आपल्या खूप माझी इच्छा आहे, पण जागा अभावी ते मी करू शकत नाही.
हं. जागाचं. बरं, बरं.
हं.
सर या म्हशीला तुम्ही लसीकरण असेल किंवा जंतू निर्मूलन असं काय द्यावं लागते?
हो, द्यावं लागतं ना.
बरं.
डॉक्टर येतात.
हं.
आमचे जाधव सर आहेत.
हं.
त्यांनी येऊन लसीकरण करतात.
हं.
आता हे वासरू जन्मल्या 1 महिन्याला त्यांना जंतूची एक बाटल देतात.
हं. बरं.
हां, कंपल्सरी.
बरं.
ते सगळं म्हणजे नियोजन असते.
बरं.
आपण घरी असो नसो, त्या म्हैस विली का त्यांना फोन करायचं, ते डेट लिहून ठेवतात.
हं. हं.
1 महिन्याला येऊन आपलं ते डोस देऊन जातात.
बरोबर. म्हणजे तुम्ही या गोट्यासाठी एक स्पेशल डॉक्टर त्या ठिकाणी सांगून टाकलेला आहे.
नाही, स्पेशल म्हणण्यापेक्षा त्यांना सांगितलं की बाबा या तुम्ही.
हं.
आपल्याच एरियातले आहेत ते, गव्हर्नमेंट डॉक्टर आहेत.
हो, हो. बरं. बरं.
हां, ते कुठं पण जातात.
हं.
त्यांना सांगितलं पाहिजे.
ओके.
हां, ते गव्हर्नमेंटचे पगार घेतात तर जावंच लागते ना.
हो, हो, हो.
ते कधी पैसे वगैरे घेत नाहीत.
हं.
हं.
बरं.
आणि त्यांना पण उत्साह येतो की बाबा एक माणूस जर एवढं छान करत असेल तर आपली बी त्यांना मदत लागली पाहिजे. हो.
वासरं सर याच्यामध्ये काय डेट होण्याचं प्रमाण वगैरे कसं आहे?
एक सुद्धा डेथ जात नाही.
बरं.
मी तर म्हणतो महाराष्ट्रातला माझाच गोठा असेल जिथं वासरू मरत नाही.
बरं.
आणि अशी बी काही अफवा आहे का माहीत नाही, पण जे कामगार असतात त्यांना काम नको म्हणून वासराला मारतात म्हणे.
हं. हं. हं, हं.
तर त्या कामगारला मी पहिलंच सांगतो इथे येण्याच्या पहिलं, बाबा आता हे एक बिहारी आला, दुसरा जर येत असेल, बच्चा मर गया तो तेरा कुछ खैर नहीं, त्याच्यामुळे ते काही घाबरून करत नाही.
हं. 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 म्हणजे सर तुम्ही आपल्या कुटुंबासारख्या जनावराला सुद्धा कुठेतरी माया देऊन त्या ठिकाणी काम करता.
<laughs> हा, हा. हो, हो.
बरं.
हं.
सर आता हे दूध व्यवसाय
आता बघा, हे 10 वर्षाचं वासरू आहे.
हां.
जर आता हे कोणी म्हणलं तरी 3 महिन्याचं आहे 10 दिवसाचं.
तर तुम्हाला आता हे हां.
माझ्याकडे डेट आहे त्याची लिहिलेली. आता 3 महिन्याचं वासरू दिसते बघा, आता हेल्दी कसं आहे बघा ते.
हो, हो, हो.
हा.
छान आहे. यांना सर दूध वगैरे किती देता?
दूध एक अचल.
हां. काही काही ठिकाणी काय करतात लोकं, म्हणजे वासराकडे तेवढं लक्ष न देता दूध कमी देतात.
न देता.
पण तुम्ही यांना सुद्धा चांगलं दूध देता समजा.
ह्यांना चांगलं दूध दिलं तर त्या दुधापेक्षा प्रॉफिट देते.
ओके. बरोबर.
आता बघा हे 2 वर्षामध्ये वर्षाला 50,000 रुपये देते.
हो, हो. तर दूध व्यवसाय सुरू करताना नेमकं किती म्हशीपासून आपण सुरुवात केली पाहिजे?
मी पाच म्हशीपासून.
बरं. त्याच्यामध्ये मुर्रा चांगल्या की जाफराबादी चांगल्या, तुम्हाला काय वाटतंय?
नाही, 3 मुरा घ्यायचं, 2 जाफराबादी घ्यायचे.
बरं.
आणि त्याच्यात एक गाय असलं तर आणि खूप छान.
हं. याला सर तुम्हाला काही शासकीय योजनेचा फायदा वगैरे काही भेटला का?
भेटते ना, भेटते.
बरं. पण त्याच्यासाठी थोडं खूप म्हणजे हेल्पट.
करायला संघर्ष करावा लागते, हेलपटे सांगूच नाही ते.
हां. हां, हां. तर आता म्हशीमध्ये नेमकं खरेदी करत असताना कितव्या येताच्या म्हशी खरेदी करायला पाहिजे समजा?
दुसऱ्या ते तिसऱ्या, जास्तीत जास्त तिसऱ्या.
बरं. त्याच्यापेक्षा नाही.
त्याच्या नाही, नाही.
हं. साधारण सर आता तुमच्या या दूध व्यवसायामध्ये किती किती लिटर दूध देणाऱ्या म्हशी आहेत?
आता माझी एक म्हैस 9 लिटर देते एका टायमाला आणि कमीत कमी देणारी 5 लिटर.
हं. बरं. आणि सर म्हशीच्या किमती काय साधारणपणे तुम्हाला भेटल्या समजा?
आता किमती 1,30,000,
हं.
हायेस्ट किंमत 1.5 लाख रुपये.
बरं.
हां, खूप छान म्हशी.
आणि हं.
80,000, 70,000, लाख रुपये.
हं. हं. आणि आणण्याचा ट्रॅव्हलिंगचा खर्च किती आला सर? आपण आता तुम्ही महाराष्ट्रातूनच आणला समजा.
हो.
हं. ट्रॅव्हलिंगचा खर्च?
तुमचा खर्च येतो एक 5% येतो समजा एका म्हशीला.
बरं. बरं. आपल्या इथून म्हणजे एक 2000 म्हशीला येत असेल समजा.
हा, 2,000.
2000 एक.
हो.
बरं. सर आपलं नेमकं तुम्हाला आपली गावरान म्हशी आणि या सुधार म्हणजे जाफर असेल किंवा मुर्रा असेल याच्यामध्ये काय फरक काय वाटला तुम्हाला?
खूप फरक आहे.
हं.
गावरान म्हशीचं कसं असते, गावरान म्हैस कमी देते दूध आणि हे जे जाफराबादी जे मुर आहेत ते डबल दूध देतात त्याच्यापेक्षा.
हं. हं. बरं. आणि दूध जास्त दिवस देतात.
जास्त दूध देतात.
बरं.
आपले देत नाही, आपले 5 महिनेच दूध देते म्हैस.
ओके.
मग 4 महिनेच, त्याच्यानंतर कमी कमी होत जाते.
हं. ओके. यांचा भाकड काळ दूध न देण्याचा वेळ फक्त 2 महिन्याचा काहीतरी असतो.
हो.
बरं.
आता ते काही काही म्हशी तर आम्ही ते खारट लागायला म्हणून सोडून देतात, बंद कर म्हणता बाबा. <laughs> हा.
बरं. सर म्हशी वगैरे काय आटवावं लागते की कसं याच्यामध्ये? म्हशी म्हणजे आता ऑटोमॅटिकच उडतात की काय तुम्हाला तसं करावं?
नाही नाही नाही, ऑटोमॅटिक उडतात.
बरं. गायामध्ये थोडं आटवावं लागतं वाटतं.
गायात आठवावं लागतं.
बरं.
गायामध्ये 100% आठवावं लागतं.
हं. गायीमध्ये आणि म्हशीमध्ये आजार पण कसं वाटलं सर तुम्हाला जास्त?
आता बघा, तुम्ही इथली स्वच्छता बघा.
हं.
कुठलाही माणूस
हं.
जिथं स्वच्छता आहे ते बिमारच पडत नाही.
हो.
आपलं माणसाचं जीवन घ्या, जनावरांचं घ्या, म्हणजे तिचं संगोपन, तिला वेळेवर खाणं, वेळेवर पाणी देणे, धुणे, स्वच्छता, तिला फॅन, डास होऊ न देणे.
हं. हं. आणि कुठला आजारपण असेल तर लवकर त्याचं निदान करणे.
लवकर. हो.
मग आता हे सर म्हणजे महत्वाचा मुद्दा तेच आहे. जर चांगलं व्यवस्थापन असेल तर कुठल्याही गोष्टी त्या ठिकाणी अडचणीच्या होत नाही.
अडचणी.
हं. आता जे असे काही लोकं म्हणतात बुवा गाभण राहत नाही, ते आजारी पडतात, त्याचं कुठेतरी लक्षही कमी पडते. हं.
लक्ष कमी पडते.
बरं.
त्यांना खायला वेळेवर न देणे, त्याला न धुणे, त्याच्याकडे बघणं नाही, कुठलं काय होणार आहे सांगा.
हं. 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 गोठ्यामध्ये सर महत्वाचं बिमारी म्हणजे स्वच्छता हा सर्वात महत्वाचा विषय आहे.
स्वच्छता. हा, आता बघा तुम्ही इथं वास बीस कसला येतं काय?
नाही, नाही.
बरं का लिहिलेले म्हशी आहेत तरी वास नाही.
हं. नाही, नाही, नाही. खूप हो, हो.
आम्ही इथं मध्ये बसून जेवण करता. <laughs>
महत्वाचा मुद्दा सर याच्यात तुम्ही सांगल्याप्रमाणे आवड.
आवड.
त्या गोष्टीमध्ये आपल्याला आवड असलं तर.
कुठल्याही व्यवसायात जोपर्यंत त्याची आवड नसते तोपर्यंत काही
हं. हं. तुम्हाला म्हणजे एक शेती स्वतः एक कॉन्ट्रॅक्टर असून सुद्धा या व्यवसायाबद्दल शेतीशी तुमची नाळ कुठेतरी जोडून होती.
जोडून.
हां. आणि सर आता बॅकग्राऊंड तुमचा आपण तेच एक गरीब फॅमिलीमध्ये म्हणूनच तुम्ही एवढं सगळ्या गोष्टी संघर्ष तुम्हाला आयुष्यात खूप.
हो हो ना, हो. संघर्ष शून्य.
अजून सर या म्हशीमध्ये तुम्हाला वाढवायचा विचार आहे समजा मोठा गोठा करायचा.
हो आहे ना, पण एकच आहे, मला थोडं जागा आणखी एखादं 1 एकर असलं ना, मी आणखी 20-25 म्हशी वाढवू शकतो.
हं.
काहीच अडचण नाही याच्यात, कुठलं टेन्शन नाही.
बरं.
हां, आणखी एखादा एक बिहारी दुसरं म्हणजे आणि 2 कुटुंब जगतात, 2-3.
हं, हं. आणि सर आता तुमचं आता शहर म्हणजे जवळपास शहराच्या जवळ असल्यासारखंच आहे. गावखेड्यामध्ये आणि शहरामध्ये असण्याचा नेमका काय तुम्हाला फायदा वाटला का जवळ आता तुम्ही असल्यामुळे?
नाही नाही, शहरामध्ये कसं असते की शहरामध्ये दूध घेणारे खूप लोक असतात, प्रत्येकाच्या घरी जनावर नसते.
हं. हं. आणि हो.
आणि गावखेड्यामध्ये कसे असते, एक सोडून एकाच्या घरी तरी जनावर असते, एखादं तरी.
हं. ओके.
त्याच्यामुळं तिथं काही दुधाला तेवढंसं हे.
इथं रेट तुम्हाला जास्त. तर आता तुम्ही डेअरीला जर दूध दिलं तर रेट फॅट काय भाव लागतो तुम्हाला म्हणले?
हां हां, फॅट 60 ते 65.
बरं.
आता एका एका म्हशीचं आमच्या ते म्हणजे जास्त झालेले 72-70 पण लागतात.
बरं.
हां,
काही लोकांना सर काय वाटते प्रश्न की बाबा 8-9 लिटर दूध द्यायची म्हशीचं, थोडं दूध पातळ राहते आणि फॅट कमी असं असते, असं काय लोकांना पण.
नाही असं काही नाही.
बरं.
नाही.
म्हणजे तेवढे दूध द्यायले तरी तुमचं 60 पेक्षा तर कधी कमी आलं नाही.
हां, तिचं खाद्य जर तुम्ही तिला वाळला चारा त्याच्यामध्ये मिक्स 60% वाळला आणि 40% ओला.
हं. हं. तुमच्याकडे वाळल्याचं प्रमाण जास्त आहे का?
हां, आणि हां, तुम्ही जर ओलं जर देत असाल तर मग त्याचं फॅट कमी लागतं.
काही लोकं सर वाळल्याचं कमी ठेवतात आणि हिरवं. हं. बरं. म्हणजे
त्याच्यामध्ये वाळलं दिलं तरच फॅट लागतं.
बरं.
आणि हे सरकी पेंट हे तर कंपल्सरी.
हं. बरं.
आता खाली सर तुम्ही मॅट टाकले, मॅटचा नेमका काय फायदा वाटला तुम्हाला?
मॅटचा म्हणजे ते म्हशीला टकले पडत नाहीत, त्यांचे घुटण्यावर कुठली जखम होत नाही.
हं. हं.
आता तुम्ही बघा, माणूस सुद्धा खाली झोपू द्या आणि गादीवर झोपू द्या.
<laughs> म्हणजे प्रत्येक गोष्ट सर तुम्ही म्हणजे चांगल्या प्रकारे आपल्याला समजेल त्या भाषेमध्ये तुम्ही एक्सप्लेन करून दाखवल्या.
<laughs>
हं.
असं बघा, आमच्या एका तरी म्हशीला कुठं डाग आहे का?
नाही, नाही, नाही. आणि दगडी वगैरे होत नाही याच्यात.
काहीच नाही, दगडी नाही, कुठलं काय नाही.
बरं. हं.
मग ते ते नसलं ना ते अनेक आजार पसरतात.
हो, हो.
खूप.
हं.
आता बघा, बिहारहूनच काय यावं, आपल्या इकडे माणसं नाहीत काय?
ओके.
पण आपल्या इकडच्याची म्हणजे काम करण्याची वृत्तीच नाही.
हो.
देरे हारी पलंगावर.
हं, हं.
तुम्ही बघा, बिहारचा माणूस 1 रुपयासाठी रात्री 2 वाजता त्याच्या पंक्चरच्या दुकानाजवळ गाडी उभा करा, लगेच उठते.
हं. पण आपले
आणि आपला माणूस दिवसा 10 वाजता 500 रुपये देतो म्हणजे उठणार. आता ह्याच्यात तुलना करा, काय ते काय.
बरोबर आहे सर.
<laughs>
बरोबर, बरोबर आहे. हं.
बोर मारायला तेलंगणाचा, हवा भराय बिहारी, युपी वाले दूध काढाय, मग आपले काय करावं तुम्ही सांगा.
हं. <laughs> आपले दूध व्यवसाय बी करायला याच्यामध्ये नाही समजा.
काहीच नाही.
बरोबर.
मुंबई पुण्याला तर ते बिहारी युपीआय वाले आहेत म्हणून ते बिल्डिंग काम चालू सगळे फर्निचर, म्हणजे काम का जिद्द पाहिजे काम करण्याची माणसात.
हं, हं. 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 म्हणजे सर पेमेंट घेतात पण इमानदारीने काम करतात.
इमानदारीने, इमानदारीने.
तर आता एकूण कामगारावर तुमचा किती खर्च होते? पैसे किती त्यांना मजूर जाते?
20,000 रुपये त्या बिहाऱ्याला आहे आणि त्याला एक 10,000 रुपये त्याच्या हाताखालच्या, असं 30,000 रुपये ते.
हं. बरं. हं.
आणि खल्लीचं रोज दोन पोते म्हणजे 3,000.
हं. हं. म्हणजे एकूण तुमचं महिन्याला दुधाचं दूध किती निघते आणि त्याचा खर्च काढून निव्वळ उत्पन्न तुम्हाला किती होते?
आता बघा, दूध 200 लिटर बी धरले आपण तर रोज 6,000 रुपयाचं दूध.
हं. बरं.
हां, सायत्रिक 18 म्हणजे 1,80,000 महिन्याचं.
हं. महिन्याचं. हं.
लाख रुपये जरी गेले, किती खर्च केला तुम्ही, म्हणजे डॉक्टर असेल, खल्ली त्यांची, हे कामगाराचं पेमेंट, तर 70-80 हजार रुपये आपल्याला मोकळे मोकळे भेटतात त्याच्यात.
बरं. हं. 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 बरं.
आणि शेणखत बाजूला असते आपलं.
हो की.
आता बघा, 4,000 रुपयाला ट्रॅक्टर विकाले.
हो.
आता माझं जवळपास 100 ट्रॅक्टर शेणखत असेल एक वर्षाचं.
बरोबर. तर आता थोडक्यात तुम्ही नवीन कोणी व्यवसाय, दूध व्यवसाय करायचा असला तर त्याला काय सल्ला द्याल, की या दूध व्यवसायामध्ये खरंच चांगलं उत्पन्न आहे का आणि कुठल्या गोष्टी आपण लक्षात ठेवल्या पाहिजे दूध व्यवसाय करताना?
दूध व्यवसाय करते वेळेस तर पहिलं त्याच्यातली त्या माणसात ते आवड निवड ही असली पाहिजे.
हं.
पहिला मुद्दा मेन.
हं.
त्याच्यानंतर दूध व्यवसाय करते वेळेस आपण जर 5 म्हशी आणायल्या, ते 5 म्हशाचा आपल्याकडे चारा आहे का, पाणी आहे का, त्यांची राहण्याची व्यवस्था आहे का, हे बघितलं पाहिजे.
हं.
जोपर्यंत व्यवस्था नसेल तोपर्यंत दूध व्यवसायात जाण्यात काहीच फायदा नाही.
हं.
तुम्ही 5 म्हशी आणल्या आणि 2 म्हशाचा आपल्याजवळ चारा आहे, तर मग ते कसं काय सक्सेस होईल?
ओके. सगळ्या गोष्टी
आणि याच्यामध्ये असं प्रॉफिटच आहे.
बरं.
30% तरी कुठे गेले सगळं किती काय केलं तरी 30% जाऊन आणि प्लस शेणखत आणि त्यांचे ते वासरं.
सगळं जरी तुम्ही हं. हो. बरं. म्हणजे लोकाला दूध व्यवसायामध्ये काही परवडत नाही असं लोकाला वाटते काही, पण खरंच चांगलं उत्पन्न आहे.
तुम्ही त्या माणसाला माझ्यासमोर घेऊन या, त्याचं मी डबल ट्रिपल उत्पन्न करून देईन.
हं.
<laughs> त्याचं कुठं काय मायनस व्हायले काय व्हायले मी त्याला बरोबर सांगेन.
<laughs> हं. तरी सर साधारण काय लिटर आपलं दूध जरी गेलं तरी म्हशी परवडू शकतात समजा?
55-60 रुपये गेले तर.
50च्या वर गेलं.
50च्या वर आणि जातेच.
बरोबर. ठीक आहे सर, मोलाची अशी माहिती तुम्ही आमच्या कृषी विकास युट्यूब चॅनलला दिल्या त्याबद्दल मी तुमचे मनापासून आभारी आहे.
Thank you. खूप खूप धन्यवाद तुमचं पण.
ठीक आहे.